बघूया आता जी शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, बघूया गावागावात किती ऐकणार आहे म्हातारी. त्यामध्ये तुतारी मिळाली का सिम्बॉल चांगला आहे त्यांना, सिम्बॉल जे मिळालेलं आहे ते चांगलं सिम्बॉल आहे. पण यांच्या चुकांमुळं जर ते त्यांचं घड्याळी गेलं आणि यांचा धनुष्यबाण गेला, काय बीजेपीमुळे गेला असा आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आहे. या नेत्यांनी यांना आमदार सांभाळता आले नाही, उद्धव ठाकरेंना आमदार सांभाळता आले नाही आणि त्यामुळं एकतर पवार साहेबांनी सुद्धा एनडीए बरोबर यायला हवं होतं. एकदा पवार साहेब हे जनसंघाला घेऊन त्यांनी ते सरकार बनवलं होतं, पूर्वीचं सरकार बनवलं होतं. त्यावेळेला पवार साहेब हे मुख्यमंत्री होते आणि पूर्वीचे जनसंघाचे अशोक अडवाणी आणि उत्तमराव पाटील हे त्यामध्ये मंत्री होते. तर पवार साहेबांनी एवढा देश गतीच्या गतीनं पुढे चाललेला आहे आणि जे लोक सत्तेत राहिलेले आहेत त्यांनी सारखी विरोधकांवर आग पाकळ करणं बरोबर नाही आहे. तर त्यांनी आपला अनुभव लक्षात ठेवला पाहिजे, सरकारच्या काय मर्यादा असतात ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं बोललं पाहिजे. पण असं होत नाही, प्रत्येक विषयावरती राजकारण केलं जातं. आणि पवार साहेबांच्या बद्दल मला आदर आहे, आम्ही दिल्लीमध्ये भेटत असतो, आम्ही त्यांच्याशी चर्चा करत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की हे जे सिम्बॉल त्यांचं गेलेलं आहे त्याला ते जबाबदार आहे. जर पवार साहेब जर एनडीएसोबत आले असते तर पक्षामध्ये फूट होत नव्हती. जर उद्धव ठाकरे अगोदरच आमच्यासोबत आले असते तर फूट होत नव्हती. उद्धव ठाकरे आणि आम्ही एकत्र असतो तर सगळे जर पुन्हा अजितदादा आमच्याकडे आले नसते आणि आम्ही त्यांना घेतले नसते. त्यामुळं अजितदादा स्वतः आलेले आहेत. अजितदादांमध्ये जर ते हे सक्षम आमदारांमध्ये होते, त्यांच्यासोबत जायला पाहिजे. ठीक आहे, तर आता.